Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव प्रदर्शित केले जातात. गुढीपाडवा, दिवाळी किंवा अक्षय तृतीया या सणांच्या दरम्यान भारतामध्ये सोन्याची मागणी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. सोन्याचे भाव कितीही असले तरी खरेदीवर त्याचा परिणाम काही होत नाही. त्याचे कारण म्हणजे सण उत्सव दरम्यान सोने खरेदी करणे हे शुभ मानले जाते. या दरम्यानच सोन्याच्या दरातही मोठा चढउतार होतच असतो. आजही सोन्याचे भाव नव्वद हजार तर चांदीचे भाव एक लाखांच्या दरम्यान आहे. पुढे हे भाव किती वाढतात किंवा किती कमी होतात हे तर येणारी वेळच सांगेल. सोन्याचे भाव हे भारतामध्ये रोजच बदलत असतात. सोन्याचे भाव हे जागतिक बाजारपेठेतील स्थितीवर अवलंबून असतात, जसे की युद्ध, महागाई, अमेरिकन डॉलरची किंमत आणि व्याजदर. यामुळे भारतात सोन्याच्या किमतीमध्ये रोजच बदल होत असतात. भारतामध्येही प्रत्येक शहरामध्ये सोन्याची किंमत ही कमी जास्त असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार दोनशे सोळा रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्केचाळीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये. दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत बावन्न हजार एकशे एकसष्ट रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार सहाशे सत्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेपन्न हजार चारशे शहाण्णव रुपये. दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सहासष्ट हजार आठशे त्र्याहत्तर रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार एकशे सदुसष्ट रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पासष्ट हजार तीनशे छत्तीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार नऊशे सोळा रुपये, तर आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार एकशे चौसष्ट रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख आठशे ब्याण्णव रुपये. पुढे आपण दहा ग्रॅम सोन्याचे शुद्धतेनुसार सोन्याचे भाव पाहू शकता. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.